उपाशीपोटी तूप घेण्याचे 3 फायदे. तुम्ही म्हणाल खरंच साजूक तूप हे आयुर्वेदात सर्वात श्रेष्ठ रसायन मानलं जातं. हे तूप तुम्ही सकाळी रिकाम्या पोटी घेत असाल तर त्याचे फायदे तुम्हाला पूर्ण आरोग्याला मिळतात. घरी बनवलेलं शुद्ध तूप हे पित्तशामक आहे, वातशामक आहे, पाचक आहे, अग्निदीपन आहे आणि रसायन आहे. अशी माहिती तुम्हाला रोज पाहायची असेल तर आपलं चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर तुम्ही उपाशीपोटी दिवसाची सुरुवात करण्यासाठी थोडं तूप घेतलं तर त्यामुळे पचनसंस्था स्निग्ध होते, मलावरोध दूर होतो, पाचक स्राव सुधारतात आणि सगळ्या मलशुद्धीच्या क्रिया त्या सुरळीत व्हायला लागतात. त्यामुळे मेंदूला नरिशमेंट मिळतं, त्वचेला स्निग्धता मिळते, दृष्टीला तेज मिळतं. विशेषतः वाताची, पित्ताची प्रकृती असलेल्यांनी किंवा म्हणजे ज्यांना कोरडेपणा असतो, उष्णता असते, झोपेच्या काही समस्या असतात, त्यांनी सकाळी 1 चमचा साजूक तूप गरम दुधात किंवा गरम पाण्यात घेणं एकदम बेस्ट ऑप्शन आहे. ही एक जी लहानशी सवय आहे त्यामुळे तुमचं पचन, मल उत्सर्जन किंवा शरीर शुद्धी, मेंदूचं कार्य या सगळ्यांमध्ये मदत होते. हा आपला आजचा आरोग्य मंत्र.